रूप तरी नयना आवडो तुझे, आवडो तुझे.
रूप तरी नयना आवडो तुझे, आवडो तुझे.
आणिक बोलना लोण लागू श्रवणा. कंठ दाटून आला, कंठातून आवाज फुटला, देवा माझ्या मुखातून आणि काही निघालं नाही पाहिजे तुझ्या नावाव्यतिरिक्त. अनेक बोलना लोण लागो श्रवणा, माझ्या कानाला दुसरं काही ऐकू नाही आलं पाहिजे तुझ्या नावाव्यतिरिक्त. रूप तरी नयना आवडो तुझे, तुझं रूपच माझ्या डोळ्याला आवडलं पाहिजे. गायन सुरू झालं, बेभान होऊन गात होते, कारण वनामध्ये आहेत विजनस्थळी. त्यांचा सुमधुर धूर ध्वनी कानावरती पडला आचार्य नागदेवांच्या. आणि आचार्य नागदेव त्या सुराचा धागा पकडून त्यांच्यापर्यंत आलेले आहेत. कोण गाते इतकं सुंदर? सुराचा वेध लागला आचार्य श्री नागदेवांना आणि पंडित बासांनी डोळे झाकलेले आहेत. भगवंताची मूर्त आपल्या डोळ्यासमोर उभी केलेली आहे.
मेरा श्याम तो घन श्याम तो मनमोहना मुरलीधरा. मेरा श्याम तो घन श्याम तो मनमोहना मुरलीधरा. मेरा श्याम तो घन श्याम तो मनमोहना मुरलीधरा. मेरा केशवा मेरा माधवा, मेरा केशवा मेरा माधवा, मधुसूदना मनमोहना, मेरा श्याम को घनश्याम को मनमोहना मुरलीधरा मेरे श्याम को घनश्याम को मनमोहना मुरलीधरा मेरा माधवा तू ही केशवा मेरा माधवा तू ही केशवा मेरा कृष्ण तू मधुसूदना मेरा श्याम को घनश्याम को मनमोहना मुरलीधरा मेरा श्याम को।
शा शा शा।
गोविंद तू मधुसूदना, गोविंद तू मधुसूदना, करो मैं तेरी आराधना, सुमिरन करो चिंतन करो, सुमिरन करो चिंतन करो, तू है मेरी आराधना, मेरे गीत में संगीत में, मेरे गीत में संगीत में, तेरी है मेरी यही आसना, मेरा श्याम को घनश्याम को मनमोहना मुरलीधरा मेरा माधवा तू ही केशवा, मेरा माधवा तू ही केशवा, मेरा कृष्ण तू मधुसूदना मेरा श्याम को घनश्याम को मनमोहना मधुसूदना मनमोहना मधुसूदना मनमोहना मधुसूदना.
पंडित बासाचे डोळे बंद आहेत, कंठ दाटून आलेला आहे, डोळ्याला पाझर लागे, दाटो कंठ लागे डोळ्या पाझर, आणि मुखातून भगवंताचं भजन सुरू आहे. आणि बोलना लोण लागो श्रवणा, रूप तरी नयना आवडो तुझे हे प्रभुराया. आणि ते दंग आहेत आपल्या भजनामध्ये. नागदेवाचार्य आले, बघितलं, आवाज काही चिरून गेला, खळखळ डोळ्यातून अश्रू गळाले नागदेवाचार्यांच्या. काय आवाजामध्ये दर्द आहे. सावली अंगावर पडली, पंडित बास भानावर आले, उठून उभे राहिले. आचार्यांना दंडवत केला, आचार्य क्षमा करा, नाही राहवलं. तुम्ही सांगितलं की देवाची आज्ञा नाही गीत गायला, पण काय करू, ते आतमध्ये राहायला तयार नाही, बाहेर पडलं ते, क्षमा करा. काय म्हणावं नागदेवाचार्यांनी? पंडिता आज लागुणी तुझ गीत गावया अनुज्ञा गा. आजपासून तुला गाणं गायला आमची आज्ञा आहे, खुशाल गा, खुशाल गा. असा गात असेल तर चांगली गोष्ट आहे. काय म्हणायचे आचार्य नागदेव? पंडिताचे गायन माझं अंतःकरण चंद्रमय करून टाकतं. मन, शरीर आणि वाणी तिन्ही एकत्रित आले. शरीर वाङ्मनो भेरियत कर्म प्रारभते नर. शरीर, वाणी आणि मन तिन्हीही एकत्रित करा, मग कर्माला आरंभ करा. बघा कर्म कसं वजनदार तयार होतं. आपलं काम असं असतं, आपण काम तर करतो, कार्य तर करतो, कर्म तर करतो, पण मन साथ देत नाही, वाणी साथ देत नाही. हे जमतंय का नाही याची स्वतःला आत्मविश्वासही नसतो.
तुम्ही गात राहा, तुम्ही म्हणत राहा, तुम्ही करत राहा. जे काम तुम्हाला जमत नाही ना, ते जर वारंवार तुम्ही केलं ना, तर ते काम तुम्हाला इतकं जमेल की तुमच्यासारखं जगात कुणालाच जमणार नाही, कुणालाच जमणार नाही. अशी अशी माणसं बघितलीत मी. मला सांगा, तुकडोजी बाबांना स्वप्नात तरी वाटलं असेल का माझी भजनं इतके लोक म्हणतील म्हणून? स्वप्न तरी पडलं असेल का बरं? नाही. जाकीर हुसेनला असं वाटलं असेल का का जगात माझं तबला वादन लोक ऐकतील? नाही. पंडित रविशंकरला असं वाटलं असेल का माझी सतार जगप्रसिद्ध होईल? नाही. लता मंगेशकरला असं वाटलं असेल का माझा आवाज जगामध्ये नंबर एकचा बनेल? नाही. डाकू रत्नाकर याला असं वाटलं असेल का की मी रामाचं चरित्र लिहील? त्याचं नाव डाकू रत्नाकर आहे, लक्षात ठेवा. वाल्या कोळी जो म्हणतो ना आपण, रत्नाकर नाव आहे. किती अंतकरण कोवळं करून टाकलं त्याचं. एक परिपक्वता जी त्याच्यामध्ये आलेली आहे. रामाच्या जन्माच्या अगोदर त्यांनी रामायण लिहिलं, केवढी क्षमता आहे. रुक्मिणीला असं वाटलं असेल का की मी कृष्णाची इतकी प्राणप्रिय होऊन जाईल? नाही. हे घडलं ना. पण सचिनला असं वाटलं का का माझी बॅट जगप्रसिद्ध होईल? मंगेश पाडगावकर यांच्या कविता एम एल आहेत, बरोबर आहे?
पण ते बारावीमध्ये एकदा फेल झाले होते, हे माहितीये का? गंमत आहे की नाही? तुकडोजी बाबांचे अभंग एम एल आहेत, बरोबर आहे. तुकडोजी बाबांच्या साहित्यावर लोक पीएच डी करतात. काय करतात? पीएच डी. गाडगे बाबांच्या आचार प्रणालीवर पीएच डी करतायत लोक. बाबुळगावकर बाबांची ग्रंथ, ती ग्रंथ संपदा निर्माण झाली, त्याच्यावरती सध्या पीएच डी चालू आहे. शिक्षण किती आहे माहिती आहे बाबुळगावकर बाबांचं शालेय शिक्षण? अंगठा, गुरु राखणारा माणूस. अरे ज्याला देव प्रसन्न झाला ना त्याला काहीही प्राप्त होतं. वयाच्या अठराव्या वर्षी आश्रमात आला हा माणूस. त्याचं चरित्र ऐका एकदा, वाचा तो. मार्गस्थ नावाचं पुस्तक आहे, दोन भागामध्ये वाचून घ्या. कुठल्या परिस्थितीतून हा माणूस पुढे आला मग तुम्हाला कळेल स्ट्रगल म्हणजे काय असते. अठराव्या वर्षी तो आश्रमात आला आणि त्या अठराव्या वर्षी त्यांनी अ अननसाचा लिहिलेला आहे. वयाच्या अठराव्या वर्षी. आज वयाच्या पंचाहत्तराव्या वर्षी त्या माणसाची पंचावन्न पुस्तकं आहेत. आणि महाराष्ट्राचा साहित्याचा, कादंबरीचा साहित्याचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार जो आहे सर्वोत्कृष्ट, तो मागच्या वर्षी त्यांना भेटलेला आहे, झांजर नावाच्या कादंबरीवरती. त्यांना वाटलं तरी असेल का असं होईल म्हणून? नाही. असं का घडलं? शरीर वांग मनोभिर्यत, शरीर वाणी मन एकत्रित केले, तोच ध्यास आणि तोच विश्वास तुम्हाला काही प्राप्त करून देतं, काही प्राप्त करून देतं. फक्त या तिन्ही गोष्टी एकत्रित आणल्या पाहिजे तुम्ही, शरीर, मन आणि वाणी. शरीर वाङ्मनोभिर्यत कर्म प्रारभते नर न्यायं वा विपरीतं वा पंचेते तस्य हेतव.
तत्रैवं सति कर्तार मात्मानं केवलं तु य पश्यत्य कृतबुद्धित्वान् न स पश्यति दुर्मती. पण ज्याची मती ही दूर गेलेली आहे, दुर्मती, दुर्मतीचा माणूस मात्र हे पाहू शकत नाही. न स पश्यती, ते लोक पाहू शकत नाहीत, त्यांना ते दिसत नाही, सत्कर्म दिसत नाही, सत्कार्य दिसत नाही, सत्कार्यातही सत्कर्म दिसत नाही, सत्कार्य दिसत नाही, अशी ही माणसं असतात. नाही, जेही सत्कारणी लागले, सत्कार्याला लागले, त्या माणसाला नावं ठेवणारे लोक खूप आहेत. भजन गाणाऱ्या माणसाला काय म्हणतात माहितीये? आले टाळ कुठे. अवघड आहे की नाही? अरे कसं का होत ना, वेडा वाकुडा गाईन परी तुझाची म्हणवीन, म्हणतायत ना ते काहीतरी वेड वाकडं म्हणतायत, म्हणू द्या, आज चुकीचं म्हणतायत, उद्या सरळ म्हणतील. याच्यामुळेच तर गडबड होऊ राहिली ना. आज चुकीचं काम करत असेल कोणी, उद्या बरोबर करेल ना, त्या कामात दुरुस्ती होईल ना. कोणी जर हातामध्ये खराटा घेतला आणि त्याने झाडून काढायला सुरुवात, बाप्पा मोठा गाडगे बाबा झाला. अरे नका नाव ठेवू, तुम्ही नाही करत तर त्याला करते, करते त्याला करू द्या ना, का नाव ठेवताय, करू द्या ना. आज त्याचं काम आपल्याला लहान दिसते, पण भविष्यामध्ये ते काम खूप मोठं असतं. पण या तिन्ही गोष्टी त्यांनी एकत्रित केल्या पाहिजे. कोणत्या कोणत्या? शरीर वाङ्मनो भिर्यत कर्म प्रारभते नर. पण ज्यांची मती दूर गेले, दुर्मती, ते न पश्यती, ते पाहू शकत नाही, ते त्यांना दिसणार नाही. कसं आहे, कावीळ माहिती आहे ना? कावीळ, कावीळ झालेल्या माणसाला सगळं कसं दिसतं? पिवळं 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 दिसतं, त्याला स्वच्छ दिसत नाही. का? कारण त्याला डो कावीळ झालेली आहे, त्याच्या डोळ्यातून सगळं स्वच्छ कसं दिसेल? म्हणून दुर्मतीच्या माणसाला दिसत नाही. न पश्यती दुर्मती, दुर्मतीच्या माणसालाही चांगलं दिसत नाही म्हटले. यस्य नाहं कृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि सैमल्लोकन न हंती न निबध्यते.
अर्जुना, पण हे करत असताना यस्य ना अहंकृतो भावो, अहंकृत कर्तव्याचा अहम जो आहे तो भाव तुमच्यामध्ये आला नाही पाहिजे. आत्ता मात्र गडबड आहे. जेही काम आपण करतो ना त्याचा अहंकाराचा भाव आपल्याकडे येतो आणि अहंकाराचा भावच माणसाच्या त्या कर्माला खाऊन टाकतो, कर्म भस्त करून टाकतो, कर्म नष्ट करून टाकतो. जेही तुम्ही चांगलं काम करसाल त्याच्यामध्ये, त्या चांगल्या कृत्यामध्ये, चांगल्या कामामध्ये जर अहंकाराचा भाव निर्माण झाला तर तुमच्या चांगल्या कर्माचं वाटोळं झालं. हमारे गांव में हमसे अच्छा कोई नहीं गाता. अरे लो, अब आजकल के बच्चे सुर भी नहीं निकाल सकते. बोंबल.
हा कल्प आयुष्य व्हावे तया कुळा, हा कल्प आयुष्य व्हावे तया कुळा, हा कल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीचा दासा, माझिया सकळा हरीचा दासा, हा कल्प आयुष्य व्हावे तया कुळा, हा कल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझिया सकळा हरीचा दासा, माझिया सकळा हरीचा दासा, हा कल्प आयुष्य व्हावे तया कुळा, हा कल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अहंकार जावया लागो राजसा, अहंकाराचा वरा लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भावे काशी, माझ्या विष्णुदासा भावे काशी, आकल्प आयुष्य भावे तया कुळा, आकल्प आयुष्य भावे तया कुळा, माझिया सकळा हरिच्या दासा, माझिया सकळा हरिच्या दासा, आकल्प आयुष्य भावे तया कुळा, आकल्प आयुष्य, आकल्प आयुष्य, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
अहंकाराचा जर समजा भाव निर्माण झाला तर मग सगळंच कर्म आपलं फेल होतं. जे कर्म आपण करतो त्याच्यात जर अहम निर्माण झाला तर संपलं, मग आपलं वाटोळं झालं. कारण त्या कर्माचं सगळं फळ तो अहम खाऊन टाकतो आणि मग आपल्याकडे शिल्लक काहीच राहत नाही. भगवंत ते सांगतात, यस्य नाहंकृतो भाव बुद्धिर्यस्य न लिप्यते. ना अहंकृतो भावो यस्य, जो पुरुष अहमला जवळ येऊ देत नाही, अहंकाराला जवळ येऊ देत नाही किंवा त्याच्यामध्ये लिंपायमान होत नाही, हे कर्म मी केलं असा त्याचा भाव नसतो. प्रभू की कृपा, देवाची कृपा असं त्याचं मत असतं. भगवान की कृपा से सब हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है. नहीं, तर तो म्हणतो की सगळं भगवंता तू करतोस, पण नाम मात्र माझं होतंय, नाव माझं होतंय. कर्त्याचा भाव जो आहे तो स्वतःकडे ठेवत नाही, कर्त्याचा भाव तो समर्पित करतो. त्याच्यामुळे अहम त्याला चिटकत सुद्धा नाही, लिंपायमान होत नाही, अहम बाजूला असतो. आणि ज्याला अहम चिटकत नाही तोच भगवंताचं जे जे काम केलेलं आहे ते भगवंताप्रती केलेलं, त्यात अहम जर नसेल तर ते कर्म त्याचं ईश्वरार्पण होतं.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुगी साखरे पारवा, मुगी साखरे पारवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. जयांगी मोठेपण त्यासी यातना कठीण, जयांगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे जाण, तुका म्हणे, तुका तुका म्हणे जाण, तुका म्हणे जाण, व्हावे लहानाहुनी लहान, व्हावे लहानाहुनी लहान, तुका लहान व्हावे, लहान होणे लहान, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, देगा देवा, देगा देवा.
लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रावा, ऐरावत रत्न थोर तया अंकुशाचा मारा, महापुरी झाडे जाती तेथे लोहाळे राहती.